श्रावण मासातील प्रत्येक दिवस पवित्र आहे, पण या महिन्यातील कृष्ण पक्षाची अष्टमी तर साक्षात परमपावन. या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला अखंड पुण्य लाभते. तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्त करतो. आज आपण ऐकणार आहोत श्रावण महात्म्याच्या 22व्या अध्यायातील हे व्रत महात्म्य, ज्यात श्रीकृष्णाच्या जन्मकथेसह या व्रताच्या अनंत लाभाचे वर्णन आले आहे. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. श्रावण महात्म्यातील श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे महात्म्य, राजा मितजीचे आख्यान आपण श्रवण करत आहात. या कथेस सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका आणि ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. या कथेचे श्रवण करण्याचे लाभ तुम्हाला या कथेमध्ये ऐकायलाच मिळणार आहेत. देव म्हणाले, हे ब्रह्मपुत्र, राक्षसाच्या निर्मितीचा मागील चक्रात ओझ्याने दबलेली पृथ्वी अत्यंत दुःखी आणि दीन अवस्थेत ब्रह्माजीकडे गेली. तिच्या तोंडून कथा ऐकल्यानंतर ब्रह्माजी देवासह क्षीरसागरात विष्णूकडे गेले आणि त्यांना स्तुतीने प्रसन्न केले. तेव्हा नारायण श्रीहरी सर्व दिशांना प्रकट झाले आणि ब्रह्माजींच्या तोंडून संपूर्ण कथा ऐकल्यानंतर म्हणाले, हे देवांनो, तुम्ही लोक घाबरू नका. मी वायुदेवाद्वारे देवकीच्या गर्भातून अवतार घेईन आणि पृथ्वीचे दुःख दूर करीन. सर्व देवांनी यादवांचे रूप धारण करावे असे सांगितल्यावर ते अदृश्य झाले. जेव्हा वेळ आली तेव्हा तो देवकीच्या पोटी जन्माला आले. कंसाच्या भीतीने वासुदेवांनी त्याला गोकुळात पाठवले आणि कंसाचा नाश करणाऱ्या कृष्णाचे पालनपोषण तेथेच झाले. नंतर मथुरेला येऊन श्रीकृष्णाने कंसाला त्याच्या अनुयायासह मारले. तेव्हा त्या मथुरेतील लोकांनी आदराने प्रार्थना केली, हे कृष्णा, हे कृष्णा, हे महायोगीगण, हे भक्तांचे रक्षण करणारे, हे देवा, हे आश्रय घेणाऱ्यावर प्रेम करणाऱ्या, कृपया आमचे रक्षण करा. हे देवा, आम्ही तुम्हाला काहीतरी विनंती करतो, कृपया आम्हाला हे सांगा. तुमच्या जन्मदिवसाचे कृत्य कुठेही कोणालाही माहीत नाही. तुमच्याकडून हे सर्व जाणून घेतल्यानंतर आम्ही सर्वजण त्या जन्मदिवसाला वर्धापन नावाचा उत्सव साजरा करू. त्यांच्यावरील भक्ती, श्रद्धा आणि सौहार्द पाहून श्रीकृष्णाने त्यांना त्यांच्या जन्मदिवसाचे संपूर्ण कृत्य सांगितले. हे ऐकून मथुरेतील आणि गोकुळातील लोकांनी नियमानुसार तो व्रत पाळला. मग देवाने प्रत्येक उपवास करणाऱ्याला अनेक वरदानं दिले. या संदर्भात एक प्राचीन इतिहास देखील सांगितला जातो.
अंग देशात मितजीत नावाचा एक राजा जन्माला आला होता. त्याचा मुलगा महासेन सत्यवादी होता आणि योग्य मार्गावर चालत होता. तो राजा ज्याला सर्व काही माहीत होते, तो आनंदाने त्यांचे अनुसरण करत असे. त्या प्रकारे जगत असताना योगायोगाने तो राजा अचानक बराच काळ ढोंगी लोकांशी राहू लागला आणि त्यांच्या संगतीमुळे तो राजा अधर्मिक बनला. तो राजा वेद, शास्त्रे आणि पुराणावर टीका करू लागला आणि वर्णाश्रम धर्माचा त्याला अत्यंत द्वेष वाटू लागला. हे महान ऋषी, बरेच दिवस गेल्यानंतर काळाच्या प्रेरणेने तो राजा मरण पावला आणि मृत्युदूतांचा गुलाम बनला. मृत्युदूतांनी यमराजाकडे नेले असता त्याला फासावर बांधले आणि मारहाण केली. त्याला खूप त्रास सहन करावा लागला. दुष्टांच्या संगतीमुळे त्याला नरकात टाकण्यात आले आणि बराच काळ तेथे त्याने खूप त्रास सहन केला. यातना सहन केल्यानंतर त्याच्या पापांच्या उरलेल्या भोगामुळे त्याला पिशाचेचे रूप मिळाले. भूक आणि तहानेने त्रस्त होऊन तो भटकत मारवाड देशात आला आणि एका वैश्याच्या शरीरात प्रवेश केला आणि तेथे राहू लागला. तो त्याच्यासोबत पवित्र मथुरापुरी येथे गेला. तेथे जवळच्या रक्षकांनी पिशाचाला त्यांच्या घरातून हाकलून लावले. नंतर पिशाच जंगलात आणि ऋषीच्या आश्रमात भटकू लागला. एकेकाळी योगायोगाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत पाळणारे ऋषी आणि द्विज रात्रीचे जागरण आयोजित करत होते आणि संतांची पूजा आणि नामजप करत होते. तो तेथे पोचल्यावर रात्रीचे जागरण चालू होते आणि त्याने विधीनुसार सर्व काही पाहिले आणि श्रीहरीची कथा ऐकली. यामुळे त्याच क्षणी तो पापरहित, शुद्ध आणि स्वच्छ मनाचा झाला. तो मृत्युदूतापासून मुक्त झाला आणि भूतलोक सोडून तो विमानात चढला आणि दिव्य सुखांनी भरलेल्या विष्णुलोकात पोहोचला. अशा प्रकारे या व्रताच्या परिणामामुळे भूत म्हणून जन्मलेल्या त्या राजाला विष्णूचे सानिध्य मिळाले. ज्ञानी ऋषींनी पुराणामध्ये या शाश्वत आणि सार्वत्रिक व्रताचे पूर्णपणे वर्णन केले आहे. सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीला सर्व इच्छित फळे मिळतात. अशा प्रकारे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा शुभ व्रत पाळणाऱ्याला या जगात अनेक प्रकारचे सुख मिळते आणि शुभेच्छा मिळतात. हे ब्रह्मपुत्र, वैकुंठात 1 लाख वर्ष दिव्य लोकात राहून आणि विविध सुखांचा आनंद घेतल्यानंतर उर्वरित सद्गुणामुळे तो या जगात येतो आणि महाराजांच्या कुटुंबात जन्म घेतो. सर्व सुखांनी समृद्ध आणि सर्व अशुभापासून मुक्त तो कामदेवाच्या रूपाचा असतो. ज्या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्याची पद्धत किंवा जेथे श्रीकृष्णाच्या जन्मसामग्रीचे सर्व सौंदर्य दुसऱ्याला अर्पण केले गेले आहे किंवा जिथे जगाचे निर्माता श्रीकृष्ण यांची पूजा उत्साहाने व्रत करून केली जाते, तेथे कधीही शत्रूंचे भय नसते. त्या ठिकाणी केवळ माणसाच्या इच्छेनुसार ढगांचा वर्षाव होतो आणि नैसर्गिक आपत्तीचे भय नसते. ज्या घरात देवकीचा पुत्र श्रीकृष्णाच्या चरित्राची पूजा केली जाते ते घर सर्व बाबतीत समृद्ध राहते आणि भूत प्रेतासारख्या अडथळ्याचे भय नसते. जो व्यक्ती हा व्रत उत्सव शांतपणे कोणाच्याही सहवासात पाहतो तो देखील पापापासून मुक्त होतो आणि श्रीहरीच्या निवासस्थानी जातो. अशा आता बघूया श्रावण महात्म्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे वर्णन कसे केले आहे. तर ईश्वर म्हणतात, हे सनतकुमार, श्रावण मास कृष्ण पक्षाच्या अष्टमीला वृषभ राशीत चंद्र असताना मध्यरात्री अशा शुभयोगात देवकीने वासुदेवापासून श्रीकृष्णाला जन्म दिला. सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो तेव्हा हा महान सण साजरा करावा. सप्तमीला कमी जेवावे. या दिवशी दात घासल्यानंतर उपवासाचा नियम पाळावा आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवल्यानंतर रात्री तो व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीचा दिवस केवळ उपवास करून घालवतो तो 7 जन्मामध्ये केलेल्या पापापासून मुक्त होतो, यात शंकाच नाही. पापापासून मुक्त होऊन सद्गुणांनी जागरण व्रत सर्व सुखापासून रहित व्रत मानावा. अष्टमीच्या दिवशी नदी इत्यादी शुद्ध पाण्यात तीळ घालून स्नान केल्यानंतर देवकीसाठी चांगल्या ठिकाणी एक सुंदर सुतिका घर बांधावे, जे अनेक रंगाचे कपडे, भांडे, फळे, फुले आणि दिवे यांनी सजवावे आणि चंदन आनंदाने सुगंधित असावे. त्यात हरिवंश पुराणानुसार गोकुळ लीला तयार करा आणि ती नेहमी वाद्यांचे आवाज आणि नृत्य, गाणे इत्यादी शोभतेने भरलेली ठेवावे. त्या घराच्या मध्यभागी सोने, चांदी, तांबे, पितळ, माती, लाकूड किंवा रत्नापासून बनवलेल्या अनेक रंगांनी रंगवलेल्या भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसह षष्ठी देवीची मूर्ती ठेवा. तेथे 8 शयनकक्ष असलेल्या पलंगावर सर्व शुभ चिन्हासह प्रसूती अवस्थेत देवी देवकीला ठेवा आणि त्या सर्वांना एकाच व्यासपीठावर ठेवा आणि त्या पलंगावर स्तनपान करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाचे झोपलेले बालरूप देखील ठेवा. प्रसूतीगृहातील एका ठिकाणी मुलीला जन्म देणाऱ्या यशोदाचे चित्रणही ठेवावे. यक्ष, विद्याधर आणि इतर देवींना हात जोडून आणि तलवार आणि ढाल घेऊन तिथे उभ्या असलेल्या वासुदेवांनाही ठेवा. अशा प्रकारे वासुदेव कश्यप म्हणून देवकी आदितींच्या रूपात, बलराम शेषनागाचा अवतार, दक्ष प्रजापतीचा अवतार, यशोदा ब्रह्मदेवाचा अवतार, गर्गाचार्य वृक्षासूर, वत्सासूर, कुवलपीड, केशी आणि कंसाने वज्राकडे पाठवलेले इतर असुर, हातात शस्त्रे असलेले आणि यमुना दहातील कालिया नाग हे सर्व चित्रे चित्रित केले पाहिजेत. अशा प्रकारे प्रथम ते बनवल्यानंतर श्रीकृष्णाने केलेल्या कोणत्याही लीला तिची पूजा केली पाहिजे. वेणू आणि विण्याच्या तालावर गाणी गात प्रमुख किन्नराकडून तिची सतत स्तुती केली जात आहे. किन्नर भृंगारी, आरसा, दुर्वा आणि दह्याच्या घडा हातात घेऊन तिची सेवा करत आहेत. ती पलंगाच्या वर एका सुंदर आसनावर छान बसली आहे. तिचा चेहरा खूप आनंदी आहे आणि तिच्यावर एक पुत्र आहे. ती देवाची आई आहे आणि विजयाची कन्या देवी देवकी तिच्या पती वासुदेवासह सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर पद्धत जाणाऱ्या व्यक्तीने प्रणवाने सुरुवात करावी आणि नमःने समाप्त करावी आणि त्या सर्वांची नावे स्वतंत्रपणे उच्चारावीत आणि सर्व पापापासून मुक्तीसाठी देवकी आणि वासुदेव, वासुदेव बलदेव, नंद आणि यशोदा यांची वेगवेगळी पूजा करावी. त्यानंतर चंद्र उगवल्यावर श्रीहरीचे स्मरण करत चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. म्हणावे, हे दुधाच्या सागरातून जन्मलेले, हे अत्री कुलात जन्मलेले, मी तुला नमस्कार करतो. हे रोहिणीकांत, माझ्या या अर्घ्याचा स्वीकार करा. देवकीसह वासुदेव, नंदासह यशोदा, रोहिणीसह चंद्र आणि श्रीकृष्णासह बलराम यांची योग्य पद्धतीने पूजा करून माणूस काय साध्य करू शकत नाही. अष्टमीचे व्रत 1 कोटी एकादशी म्हणून पाळले जाते. त्या रात्री मूर्तीची पूजा केल्यानंतर नवमी तिथीला भगवतीचा जन्मोत्सव श्रीकृष्णाप्रमाणे साजरा करावा. त्यानंतर ब्राह्मणांना भक्तीने अन्न द्यावे आणि त्यांना जे हवे असेल ते, जसे की गाय, पैसा इत्यादी द्यावे. त्यावेळी कोणीतरी म्हणावे, श्रीकृष्ण माझ्यावर प्रसन्न व्हावे. गायी आणि ब्राह्मणाचे कल्याण करणाऱ्या वासुदेवांना मी नमस्कार करतो. शांती आणि कल्याण असो असे म्हणत त्यांचे विसर्जन करावे. त्यानंतर एखाद्याने मित्र आणि नातेवाईकासोबत मौन बाळगून अन्न खावे. अशा प्रकारे जो दरवर्षी नियमानुसार कृष्ण आणि भगवतीचा जन्मोत्सव साजरा करतो त्याला इच्छित फळ मिळते. त्याला पुत्र, संतती, आरोग्य आणि अपार सौभाग्य मिळते. तो या जगात धार्मिक वृत्तीचा व्यक्ती बनतो आणि मृत्यूनंतर वैकुंठ लोकात जातो. यानंतर तिथे एका तांब्याचे किंवा मातीचे भांडे ठेवा आणि त्यावर चांदीचे किंवा बांबूचे भांडे ठेवा. त्यात गोविंदाची मूर्ती ठेवा आणि ती कापडाने झाकून टाका आणि नंतर वैदिक आणि तांत्रिक मंत्राचा वापर करून 16 विधींनी त्याची पूजा करा. यानंतर शंखात फुले, फळे, चंदन आणि नारळ असलेले शुद्ध पाणी घ्या. पृथ्वीवर गुडघे टेकून भगवान श्रीकृष्णाला अर्घ अर्पण करा.
आणि म्हणा, कंसाच्या वधासाठी, पृथ्वीचा भार कमी करण्यासाठी, कौरवांच्या नाशासाठी आणि राक्षसांच्या नाशासाठी तू अवतार घेतला आहेस. हे हरे, देवकीसोबत मी अर्घ दिले आहे, ते कृपया स्वीकारा. यानंतर ज्ञानी व्यक्तीने वर नमस्कार करून मृत्यूसागरापासून माझे रक्षण कर अशा प्रकारे देवाला प्रार्थना करून रात्री जागरण करावे. पुन्हा सकाळी शुद्ध पाण्याने स्नान करून जनार्दनाची खीर, तीळ आणि तुपाने पूजा करावी आणि मूळ मंत्राने भक्तीने 108 नैवेद्य अर्पण करावेत आणि पुरुष सुक्ताने हवन करावे आणि पुन्हा इंदम विष्णुवर्मी चक्रमे असे म्हणावे. या मंत्राने फक्त तूप अर्पण करावे. पुन्हा पूर्ण आहुती अर्पण केल्यानंतर आणि होमाचा उर्वरित भाग पूर्ण केल्यानंतर आभूषण आणि वस्त्रांनी आचार्यांची पूजा करावी. त्यानंतर व्रत पूर्ण करण्यासाठी दूध देणारी साधी स्वभावाची वासरू असलेली गुणांनी संपन्न सोनेरी शिंगे, चांदीची खूर, पितळेचे कासे, मोती, शेपूट, तांब्याची पाट आणि सोनेरी घंटेने सजवलेले कपिला गाय कापडाने झाकून दक्षिणेसह दान करावी. अशा प्रकारे दान केल्याने व्रत पूर्ण होते. कपिला गाय नसताना इतर कोणतीही गाय दान करता येते. यानंतर पुरोहितांना योग्य दक्षिणा द्या. यानंतर 8 ब्राह्मणांना जेवण द्या आणि त्यांनाही दक्षिणा द्या. नंतर पुन्हा गायींना तांदूळ आणि पाण्याने भरलेले भांडे अर्पण करा आणि त्याची परवानगी घेतल्यानंतर तुमच्या नातेवाईकासोबत जेवण करा. हे ब्रह्मपुत्र, अशा प्रकारे उपवासाचा उद्यापन विधी केल्याने तो ज्ञानीपुरुष त्याच क्षणी पापरहित होतो आणि पुत्र, नातू आणि धनधान्य यांचा आशीर्वाद मिळून दीर्घकाळ आनंद उपभोगतो आणि शेवटी वैकुंठाला प्राप्त होतो. श्री स्कंद पुराणातील ईश्वर आणि सनतकुमार संवादातील श्रावण महिन्याच्या महात्म्यातील कृष्ण जन्माष्टमी व्रत कथा अध्याय 22वा संपूर्ण झाला आहे. श्रावण महात्म्याच्या 22व्या अध्यायातील हे व्रत महात्म्य आपल्याला शिकवते की जन्माष्टमी ही केवळ सण नाही, तर आत्मशुद्धीचा आणि भक्तिमार्गाचा सेतू आहे. जो भक्त या दिवशी उपवास, जागरण आणि कृष्णपूजन करतो त्याला केवळ या जन्मातच नव्हे तर पुढील जन्मातही आनंद व मोक्ष मिळतो. म्हणूनच या जन्माष्टमीला आपण फक्त उत्सव न साजरा करता आपल्या अंतःकरणात कृष्णाचा जन्म घडवूया. जय श्रीकृष्ण.